CIDCO सोडत धारकांच्या वतीने मनसेचे Navi Mumbai शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन वाशी या ठिकाणी करण्यात आले होते. या दरम्यान सिडको नागरी अर्थ संघर्ष समितीची स्थापना गजानन काळे यांनी केली. या समिती अंतर्गत सिडकोच्या माध्यमातून विविध विषयासंदर्भात काम केले जाणार असल्याचे गजानन काळे यांनी सांगितले. तसेच त्यांनी सांगितले की 1,500 रुपये तर देऊ शकलो नाही, मात्र आमच्या गोर गरीब सिडको सोडत धारक महिला रिपीट सिडको सोडत धारक बहिणींना Navi Mumbai त त्यांचे हक्काचे घर देता आले याचा आनंद आहे आणि समाधान देखील आहे. तसेच यावेळी सिडकोधारक महिलांनी मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांना राख्या देखील बांधल्या.
पण आपल्या गुरूंच्या समोर चेल्याने किंवा शिष्याने बोलायचं म्हटलं तर आपण किती घाबरून असतो तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ते दडपण माझ्यावर आहे की वाघमोडे सरांच्या समोर आज तुमच्या सगळ्यांशी बोलायचं आहे. मगापासून मला गुदगुल्या होतील अशी सगळी भाषणं झाली. कोड कौतुक इतकं होतं की मलाच वाटायला लागलं की खरंच आपण इतकं काम केलं का म्हणून.
आणि त्या सत्काराच्या ऐवजी थोडं वाढदिवसाचं स्वरूप आलं, मध्ये येताना फुलांचा वर्षाव झाला. की आजकाल राजकारणी माणसं तुम्हाला माहिती असेल, स्वतःच पोस्टर लावतात, स्वतःच बॅनर लावतात, स्वतःच सौजन्य सांगतात, स्वतःच गाड्या पाठवतात, स्वतःच बुकेला पैसे देतात आणि स्वतःचे वाढदिवस साजरे करून घेतात आणि दाखवतात की आपल्या मागे एवढी लोक आहेत. तुम्हाला मला वाटतं बसेस दिल्या नाहीत कोणी, स्वतःहूनच आलेत ना, की आपल्या दिघ्यांनी आपलं क्रेडिट कार्डने काही बसेस पाठवल्या. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि वाघमोडे सर, आपण वेळात वेळ काढून आलात, खूप मनापासून आभार. मला ते CIDCO सोडत धारकांपेक्षा सगळ्यात शालेय माझा पट लक्षात येऊ लागला. मला वाटलं काही रहस्य उघड होतात की काय माझी शाळेतली, पण सरांनी काही केली ना. मी खाजगीत त्यांना सांगितलं होतं, सर असं काय बोलू नका म्हणून, जेवढी मस्ती केली तो भाग वगळून जे काय बोलायचं ते बोला म्हणून. पण खूप बरं वाटतं. आणि CIDCO सोडत धारक हे कायम मी माझं कुटुंब मानत आलोय. इथे माझ्यापेक्षा खूप वयाने मोठी असलेली, अनुभवाने मोठी असलेली, म्हणजे मला इथे काका मध्ये बसलेत ज्येष्ठ नागरिक, ते खुर्चीच्या बाजूला, ते तिथून येताना मी बघत होतो किती येत आहेत, तिथे जागा नाहीये, तिथून पुढे आले, तिथून वाट काढत काढत एक 70-75ला पोचलेली सुद्धा लोक आज आपल्यासाठी एक 40-42च्या वयाच्या तरुणासाठी त्याच्या सत्कारासाठी 3 तास थांबतात. ही माझ्यासाठी आयुष्यातली सगळ्यात मोठी भेट आहे, सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे. तो एक दिवस माझा म्हणून सर दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णींचा एक सिनेमा आहे आणि त्याचे जे मुख्यमंत्री आहेत ते पात्र केलं सचिन खेडेकरांनी, तुम्ही नक्की ते बघा, युट्यूबला असेल किंवा काय. त्यात त्यांचे PA दाखवले आणि मुख्यमंत्री विचार करतात की एका रात्रीत त्या अंध व्यक्तीला मुख्यमंत्री कोट्यातलं घर द्यायचं, कारण ते घर मिळालेलं नसतं त्यांनी धावपळ करून सुद्धा, तिथे घराचाच प्रश्न होता. आणि जो PA असतो त्यांचा, तो ते मुख्यमंत्री सांगतात की तू ते सगळे प्रयत्न कर, मी 24 तास जागा आहे, याला 24 तासात या अंध व्यक्तीला घर मिळालं पाहिजे, ज्येष्ठ व्यक्तीला घर मिळालं पाहिजे. आणि त्या PAच्या मुलगा काहीतरी 10वी का 12वी पास झालेला असतो, खूप 90-95% मार्क मिळालेले असतात. कुठल्याही मुलाला वाटतं की आपल्या बापाने या क्षणाला आपल्या जवळ असावं. त्याचा मुलगा फोन करतो, तो एक संवाद दाखवलाय, तो म्हणतो अरे बाबा ह्या क्षणाला तर तू माझ्याबरोबर पाहिजेस.
मला इतके मार्क्स मिळालेत, हा माझा सर्वोच्च आनंदाचा क्षण आहे. तर PA आपल्या मुलाशी बोलत असतो की बाळा, राजकारणामध्ये खूप कमी क्षण असतात आमच्या की ज्याचा आम्हाला खूप आनंद असतो, आणि आज तुझा बाप त्या आनंदासाठी, त्या क्षणांसाठी जगतोय आणि एका अंध व्यक्तीला घर घेऊन देण्याचा प्रयत्न करतो. मला वाटतं CIDCO सोडतधारकांचा हा लढा, हा प्रश्न आणि तो सुटल्यानंतरचा प्रश्न हा माझ्या आयुष्यातला एक सर्वोच्च आनंदाचा निश्चित क्षण आहे, जे राजकारणामध्ये खूप दुर्मिळ होत चाललेलं आहे, खूप दुर्मिळ होत चाललेलं आहे. राजकारणी माणसाची कायम आपल्या चित्रपट सिनेमांमध्ये सगळे निगेटिव्ह इमेज असते बाळासाहेब, तर यांचे उद्योग पण असेच असतात. म्हणजे आपण आतापर्यंत वक्त्यांचा उल्लेख केला 600 कोटी, 700 कोटी, त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो इथे आमचे आप्पासाहेब कोठोळे आहेत, ही सगळी मंडळी 6,500 कंत्राटी कामगारांचे महापालिकेतल्या पहिल्या टप्प्यामध्ये 45 कोटी, दुसऱ्या टप्प्यात आमचे नेते अमितसाहेब ठाकरे येऊन त्यांनी मोर्चा काढला, 90 कोटी सर मिळाले. म्हणजे असे 45-90 कोटीचा आकडे काढले तर 150 कोटी रुपये 6,500 गोरगरीब कंत्राटी कामगारांचे मनसेमुळे वाचले. 14,500 CIDCO सोडतधारकांचे तुमच्या अगोदर जे होते, ज्यांचा उल्लेख झाला की त्यांना स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन 18 लाखाच्या घराला लाख रुपये आणि 25 लाखाच्या घराला 6% धरलं तर 1.5 लाख रुपये झाले असते. सरासरी लाख 1.25 लाख रुपये जरी पकडले, 14,500 145 कोटीच्या वर रक्कम जाते पंतप्रधान आवास योजनेतल्या या सगळ्या घरांना. मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी मनसेमुळे कायम Navi Mumbai झाल्या. कोविडमध्ये आम्ही सगळ्यांनी केलेलं काम असेल, विष्णुदास भावे नाट्यगृह आज जे आपण सुधारित बघताय त्याची नवीन आवृत्ती, आयुक्त होते दिनेश वाघमारे साहेब नवी Mumbai चे, त्याच्या टॉयलेटपासून, AC प्लांटपासून, त्याच्या खुर्च्यांपासून त्याची सगळा पाहणी दौरा मी आयोजित केला होता, त्याच्यावर आंदोलन केलं. आमच्या संदीपपासून या सगळ्या मंडळींनी पताका आंदोलन केलं त्यावेळच्या सिटी इंजिनियरकडे. 12 ते नाही, बऱ्याचदा काम झालं की माणूस विसरणं असं एक सगळ्या समाजात परिस्थिती आहे. पण मला खूप आनंद आहे आणि खूप हरवलेला क्षण आहे हा, आणि माझ्या आयुष्यातला सगळ्यात अविस्मरणीय क्षण आहे की या सगळ्या गोरगरीब सर्वसामान्य आणि विशेषतः मराठी कुटुंबातल्या सगळ्या CIDCO सोडतधारकांनी एका कुटुंबातल्याच व्यक्तीचा हा केलेला सत्कार आहे. आणि ज्या पद्धतीने माझ्या सगळ्या आज बहिणींनी ज्या राख्या बांधल्या, रक्षाबंधन केलं, तर माझीसुद्धा जबाबदारी या समाजाप्रती वाढलेली आहे, या सगळ्यांप्रती वाढलेली आहे. आज आम्ही एक सिडको नागरी हक्क संघर्ष समितीची स्थापना केली. या माध्यमातून एकूण एक सिडको सोडतधारकांचे, ज्यांना फक्त सिडकोच्या लॉटऱ्या लागल्या तेच नव्हे, तर यापूर्वीसुद्धा सिडकोच्या घरांमध्ये जे राहत आहेत, ज्यांचा आता रिडेव्हलपमेंटचा एक खूप मोठा विषय आहे, स्लॅब कोसळत आहेत, लोकं मरत आहेत, लोकं जखमी होत आहेत, असे सगळे सिडकोशी संबंधित नागरिकांचे जे जे विषय आहेत आणि भविष्यात येणाऱ्या सिडकोच्या लॉटऱ्या, या सगळ्या विषयाच्या संदर्भात ही समिती काम करणार आहे. आज शेकडोंनी आज सिडको सोडतधारक, उद्या रक्षाबंधन आहे तरी आमच्या आया बहिणी आज आल्या होत्या, सगळे सिडको सोडतधारक, ही सगळी गोरगरीब मंडळी आली होती. तर मला वाटतं मी आयुष्यभर यांच्या कृतज्ञतेत राहण्याचं मला भाग्य मिळो एवढीच फक्त परमेश्वरी चरणी अपेक्षा करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट वसीम कादीसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.